माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur कृषी उत्पन्न समितीच्या आवारातील बारदाण्याच्या दुकानाला आग लागली. या आगीमध्ये दोन दुकाने व दुकानातील अडीच कोटी रुपयांचा बारदाना व इतर फर्निचर जळून खाक झाले. शनिवारी पहाटे 3 ते 4 दरम्यान ही आग लागली. या आगीमुळे परिसरात पहाटेपासूनच धुराचे लोळ दिसून येत होते. शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा दावा करण्यात येत असून solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात कांदा सेल हॉलजवळ कांदा, बारदाना तसेच इतर पिशव्या विक्री करण्याची दुकाने आहेत. यामधील इरफान तेली यांचे सुलतान ट्रेडर्स या गाळा नंबर 12 ते बारदाना विक्री करणारे दुकान असून शनिवारी पहाटे या दुकानाला आग लागली. त्यामध्ये जवळपास 10हून अधिक प्रकारचे बारदाना, ताडपत्री, सुतळी, प्लॅस्टिक बॅग यासह लोखंडी फॉलवर स्टॉल तसेच लगतच्या दुकानांमधील फर्निचर, खुर्च्या व इतर साहित्य जळून खाक झाले. या आगीमध्ये जवळपास 2-3 मिळून 3 कोटी रुपयांपर्यंतचे नुकसान झाले. फ्लावर घटनेची माहिती मिळताच सभापती दिलीप माने, सुरक्षा अधिकारी एस वाघमारे, सचिव अतुलसिंह राजपूत यांनी धाव घेतली. आग लागल्याची माहिती मिळताच रविवारपेठ व इतर जवळपासच्या अग्निशमन केंद्रातील बंबांकडून जवळपास 3 ते 4 तास पाण्याचा मारा करून ही आग विझवण्यात आली. या आगीमुळे परिसरात पहाटेपासूनच धुराचे लोळ दिसून आले. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये नोंद करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.